12-12 जागांचा प्रस्ताव घेऊन एकत्र या, म्हणजे तुमचे 12 वाजवायला सोपं जाईल, मंत्री रामदास आठवलेंचा महाविकास आघाडीला टोला. नरेंद्र मोदींना हरवण्यासाठी सर्व पैलवान एकत्र आले आहेत, मात्र सर्व पैलवानांना आम्ही चितपट करू, असा इशारा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी दिलाय. तसेच राज्यात वंचितने 12-12 जागांचा प्रस्ताव दिला आहे. हा प्रस्ताव चांगला आहे, त्यामुळे चारही पक्षांनी 12-12 जागा घ्याव्यात, म्हणजे आम्हाला त्यांचे 12 वाजवता येतील, असा टोलाही रामदास आठवलेंनी लगावलाय. ते SANGLI मध्ये पत्रकार परिषदेत बोलत होते. उपमुख्यमंत्री ajitpawar आणि शरद पवारांना निवृत्ती घेण्याच्या दिलेल्या सल्ल्यावरून रामदास आठवलेंनी ajitpawar यांनी राष्ट्रवादीत बंड केल्याने आता लगेच शरद पवार निवृत्ती घेतील असं वाटत नाही, असं मत व्यक्त केलं. तर मनोज जरांगे यांनी मुंबईचा मोर्चा तात्पुरता रद्द करून सरकारला काही वेळ द्यावा, सरकार आरक्षण देण्याबाबत पॉझिटिव्ह आहे. तसेच जरांगे पाटील आणि भुजबळ यांनी वाद मिटवला पाहिजे, दोघांनी भांडण करून ताकद वाया घालवू नये असा सल्लाही दिलेला आहे. त्याचबरोबर मराठा समाजाचा वेगळा वर्ग बनवून तामिळनाडूच्या धर्तीवर आरक्षण द्यावे हा प्रस्ताव मी सरकारला दिलेला आहे. दोन वर्ग बनवून मराठा समाजाला आरक्षण देता येऊ शकते, असं मतही यावेळी आठवले यांनी व्यक्त केले. प्रकाश आंबेडकर यांनी त्यांची वंचित आघाडी विसर्जित करून महायुतीसोबत यावं, आपण त्यांना RPI पक्षाचे अध्यक्ष बनवून आपले मंत्रिपद देखील देऊ, असं मत देखील आठवले यांनी व्यक्त केलंय.
नाही, राज्यामध्ये आता एक 40+ जागा आमच्या येतील असा आम्हाला अंदाज आहे. म्हणजे जरी काय एक्झिट पोलचे रिपोर्ट जरी काय येत असले तरी छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थान याचे रिपोर्ट असे वेगळे वेगळे आले होते. पण जनतेचा कौल असा मिळाला की मध्य प्रदेशमध्ये 163 जागा BJPच्या निवडून आल्या. त्यामुळे ठीक आहे, एक्झिट पोललाही त्यांचा पोलमध्ये काय ओपिनियन देण्याचा अधिकार आहे, परंतु जनता आमच्या पाठीशी आहे आणि जनतेनं आमचं काम बघितलेलं आहे आणि एकट्या नरेंद्र मोदींना हरवण्यासाठी सगळे पैलवान एकत्र आलेले आहेत. पण त्या पैलवानांनी काही तेवढी तयारी केलेली नाही आहे. त्यामुळं आम्ही तयारी केलेले सगळे पैलवान आहोत. त्यामुळं त्यांना चारी मुंड्या चीत करायला आम्हाला काही वेळ लागणार नाही आहे. त्यामुळं आम्ही आमच्या तयारीमध्ये आहोत. त्यांनी प्रयत्न करावा, परंतु त्यांना तेवढं यश मिळणार नाही असा आमचा अंदाज आहे.
किंवा राजकारणातच राहावं का?
नाही, निवृत्ती शरद पवारांनी घ्यावी का? आता एक जर निवृत्ती त्यांचं वय जरी असलं तरी अजितदादा यांनी बंड केलेलं असल्यामुळं सध्या ते निवृत्ती घेतील असं वाटत नाही आहे. आणि अजूनही शरद पवार मजबूत आहेत, पण त्यांनी त्यांचं काम करावं. अजितदादांचं काम करतायत आणि पवारसाहेब त्यांचं काम करतायत, त्यांनी त्यांचं त्यांचं काम करावं. पण जरी अजितदादा म्हटलेले असले तरी पवारसाहेब निवृत्ती घेणार नाहीत.
घ्यायचा आहे. याचा कितपत फायदा त्यांना होईल का तुम्हाला नुकसान होईल?
मला वाटतं की वंचित बहुजन आघाडीने कुठं जायचं तो अधिकार त्यांचा आहे. प्रकाश आंबेडकर ते सक्षम नेते आहेत, आमच्या समाजातले एक सिनियर आणि अभ्यासू नेते आहेत, पॉलिटिक्सचा चांगला अभ्यास असणारे ते नेते आहेत. त्यामुळं काय निर्णय घ्यायचा तो अधिकार पूर्णपणे त्यांना आहे. परंतु महायुती ज्या हे आहे ते महायुतीसोबत तर ते काय येणार नाही आहे, परंतु महाविकास आघाडीसोबत त्यांना जायचं असेल तर त्यांना जायला काही हरकत नाही आहे. आणि 12-12-12 जागांचा त्यांचा प्रस्ताव चांगला प्रस्ताव आहे. म्हणजे 4 पक्षांनी 12-12 जागा वाटून घेतल्या की आम्हाला त्या चौघांचे 12 वाजवण्यासाठी वेळ लागणार नाही आहे. त्यामुळं 12 जागांचा त्यांचा प्रस्ताव आहे तो महाविकास आघाडीने स्वीकारावा आणि प्रकाश आंबेडकरांना सोबत घ्यावं असं माझं मत आहे.
देशात.
ते 2 कॅटेगरी करून आरक्षण देण्याचा निर्णय होऊ शकतो आणि त्यामुळं 20 जानेवारीला जरांगे पाटील यांना मुंबईला येण्याची आवश्यकता भासणार नाही. 20 जानेवारीच्या अगोदर किंवा अजूनही थोडासा वेळ सरकारला त्यांनी ते देणं अत्यंत आवश्यक आहे. पण मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय होणं अत्यंत आवश्यक आहे. केंद्र सरकारची अडचण ही आहे की फक्त मराठा समाजाचा विचार केंद्र सरकारला करता येणार नाही. केंद्र सरकारला निर्णय घ्यायचा असेल तर सगळ्या क्षत्रिय समाजाचा करावा लागेल. हरियाणामध्ये जाट आहेत, नंतर पंजाबमध्ये जाट आहेत, UPमधल्या काही बेल्टमध्ये जाट आहेत, राजस्थानच्या काही बेल्टमध्ये जाट आहेत, राजपूत आहेत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.